gadchiroliच्या टिपागडमध्ये माओवाद्यांनी लपवलेले नऊ आयईडी बॉम्ब नष्ट करण्यात आलेले आहेत आणि माओवाद्यांना शोध घेताना हे आयईडी बॉम्ब सापडलेत. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय gadchiroliमधून. gadchiroliच्या टिपागडमध्ये माओवाद्यांनी हे जे बॉम्ब लपवले होते ते नऊ आयईडी बॉम्ब नष्ट करण्यात आले. तर माओवाद्यांना शोध घेताना हे आयईडीचे बॉम्ब सापडले होते, ते आता नष्ट करण्यात आले. बातमी आपण पाहतोय gadchiroliमधून. बॉम्ब ठेवल्याची दृश्य आपण पाहतोय. gadchiroliच्या टिपागडमध्ये माओवाद्यांनी हे बॉम्ब जे लपवले होते नऊ आयईडी बॉम्ब होते आणि माओवाद्यांना शोध घेताना हे आयईडी बॉम्ब सापडलेले आहेत आणि तीच दृश्य आपण पाहतोय.